महाविकास आघाडीविरुद्ध महायुतीचा सामना जोरदार रंगणार असे सर्वे समोर आले आणि अचानकपणे महाराष्ट्राच्या राजकारणाला आणि दिग्गज नेत्यांना धक्के बसले. या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे धनुष्यबाण चिन्ह, शिवसेना हे नाव आणि सर्व आमदार आहेत. त्याचबरोबर ती भारतीय जनता पक्षाने संपूर्ण ताकदही लावली. या ठिकाणी सर्वात मोठा फटका बसला तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना, काँग्रेस व शरद पवार गटाला. मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडे पूर्वी 15 आमदार होते आणि आता 15चे 20 झालेत. ते 20 शिलेदार कोण आहेत ते बघूया. आदित्य ठाकरे या ठिकाणी प्रथम, या ठिकाणी आदित्य ठाकरे, त्यानंतर सुनील राऊत पुन्हा एकदा निवडून आलेले आहेत. वरुण सरदेसाई पहिल्यांदा वांद्रेमधून निवडून आलेले. राहुल पाटील परभणीमधून या ठिकाणी त्यांनी हॅट्रिक, तर संजय देरकर, त्यानंतर आहेत गजानन लवटे मशाल चिन्हावरती निवडून आलेले हे शिलेदार. अनंत नर मुंबईमधून आलेले अनंत नर, प्रवीण स्वामी यांनीही मशाल आपल्या मतदारसंघात पेटवीत ठेवली आहे. महेश सावंत जायंट किलर या ठिकाणी ठाकरेंचे, अमित ठाकरेंचा पराभव झालेला आहे. कैलास पाटील, त्यानंतर सुनील प्रभू हे पुन्हा एकदा निवडून आलेले आहेत. निष्ठावंत म्हणून नितीन देशमुख यांनी पुन्हा या ठिकाणी निवडणूक जिंकलेली आहे. हारून खान मुंबईमधून निवडून आलेले आहेत. अजय चौधरी निष्ठावंत शिवडीमधून पुन्हा एकदा. सिद्धार्थ खरात यांनीही मशाल पेटवले. फायरब्रँड नेते भास्कर जाधव यांनीही बाजी मारलेली आहेत. संजय पोतनीस मुंबईमधून पुन्हा एकदा निवडून आलेले आहेत. दिलीप सोपल यांनीही शेवटच्या क्षणी विजय मिळवला. बाबाजी काळे यांनीही पुन्हा एकदा विजय मिळवलेला आहे. मनोज जामसुतकर हे ठाकरेंचे 20 शिलेदार आहेत.